जोडबसवन्ना चौक परिसरातील हॉटेल ध्रुव रॉयलमध्ये विशेष मान्सून ऑफरमध्ये 10% सवलत देण्यात येत आहे.
सोलापूरकरांच्या पसंतीस उतरलेल्या आणि त्यांना हव्या हव्याशा वाटणाऱ्या हॉटेल ध्रुव रॉयलमध्ये विशेष मान्सून ऑफर सुरू झाली असून आता पुन्हा एकदा सोलापूरकरांसाठी चक्क 10% इतकी भरघोस सूट देण्यात येत आहे. वाढदिवसानिमित्त आयोजित पार्टीसाठी दिनांक 18 जून ते 31 जुलैपर्यंत चक्क 10% इतकी विशेष सूट, याचबरोबर पार्सल सेवेवरही 10 टक्क्यांची सूट देण्यात येत आहे. मान्सून ऑफरचा लाभ घेऊन आपला वाढदिवस यादगार बनवा, असं आवाहन करण्यात आलं आहे. हॉटेल ध्रुव रॉयल फॅमिली रेस्टॉरंटमधील नॉनव्हेजमधील झणझणीत आणि चटकदार पदार्थांसह व्हेजमधील स्वादिष्ट, चविष्ट तसंच रुचकर पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी सोलापुरातील सर्वोत्तम ठिकाण म्हणजे पूर्व भागातील जोडबसवण्णा चौक, रविवार पेठ परिसरातील हॉटेल ध्रुव रॉयल फॅमिली रेस्टॉरंट इथं लाभ घेण्याचं आवाहन मालक आतिश शिंदे यांनी केलं आहे.
या हॉटेल ध्रुव रॉयलने पावसाळ्यामध्ये मान्सून ऑफर ठेवलेली आहे. तर त्या ऑफरमध्ये हॉटेलमध्ये जो कोणी वाढदिवस साजरा करेल त्या लोकांसाठी 10% ऑफ ठेवलेला आहे. तरी इतर लोकांनी म्हणजे बाहेरून पाऊस चालू असल्यामुळे जे लोक घरातून बाहेर पडत नाही त्या लोकांसाठी पण आपण 10% ऑफर पार्सलसाठी ठेवलेली आहे. तरी पार्सल आणि बर्थडेचा ऑफरचा सर्व ग्राहकांनी लाभ घ्यावा असं हॉटेल ध्रुव रॉयलकडून आणि माझ्याकडून शुभेच्छा आहे.